नुकताच UPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून हा निकाल बुलढाणा जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. या परीक्षेत बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरातील श्रीराम सुशील यांचा मुलगा डॉक्टर श्रीकृष्ण सुशील याने UPSC परीक्षेत बाजी मारली आहे. जळगाव जामोद सारख्या खेडेवजा शहरातून उत्तुंग भरारी घेत सर्वसामान्य गिरणी कामगाराचा मुलगा आज कलेक्टर झाल्याने ही जळगाव जामोद शहरवासियांसाठी अत्यंत आनंदाची बाब असल्याचे प्रतिपादन बुलढाणा अर्बनचे डॉक्टर किशोर केला यांनी केले आहे. IASची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टर श्रीकृष्ण सुशील यांच्या वाडी खुर्द येथील निवासस्थानी जाऊन डॉक्टर किशोर केला व बुलढाणा अर्बनच्या इतर सदस्यांनी त्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी ते बोलत होते. सध्या UPSC परीक्षा उत्तीर्ण झालेले डॉक्टर श्रीकृष्ण सुशील यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून जळगाव जामोद शहर व तालुका परिसरातील विविध क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांना सदिच्छा भेट देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. बुलढाणा अर्बनचे संचालक डॉक्टर किशोर केला यांनी सुद्धा सुशील यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यावेळी सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विनायक उमाळे, बुलढाणा अर्बनचे राजीव हेसल, महादेव बोंबटकर आणि संजय सुलताने यांच्यासह डॉक्टर श्रीकृष्ण सुशील यांचा संपूर्ण परिवार आणि मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.